शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान.
लगेच गाठून डोंगर हिच्या भक्तीनं गाठला हा दिवस असा. हळदीन भरून या ओंजळ देवरायानं दिला जणू जन्म नवा. गणपती बी गाणे हसे नंदी बघा कसा नाचे. गणपती बी गाणे हसे नंदी बघा कसा नाचे. डमरूचा नाद भिडे गगनाला, शंखनाद होई तिथं जेजुरीला. नटून थटून बसली बघा ही वराया खंडेराया. बानुबया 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 निघाली ही वराया खंडेराया.
पार्वती मातेची देखील होती आणि म्हणून त्या अनुषंगाने पार्वती मातेजवळ हा भाव बोलून दाखवल्याच्या नंतर पार्वती मातेनं जयेला जयाद्रीला वचन दिलं का तुझी इच्छा आता नाही पण कृतयुगामध्ये निश्चित स्वरूपाने मी त्या ठिकाणी ते पूर्ण करेल. आणि असं सांगितल्याच्या नंतर त्या वचनाकरता भगवान शंकरांचाच अवतार खंडेराय आहे आणि म्हणून श्री खंडेरायाने त्या धनगराच्या त्या ठिकाणी तिथं जाऊन बाणाई टाळी टाळी एक साथ वा वा. ए, खाली बसा खाली बसा, अरे खाली बसा सगळे. वा वा वा. आसनावरती यायचे आणि बाणाईच्या सख्यांना कलवऱ्यांना विनंती आहे का त्यांनी बाणाईला पाटावरती आणायचे. या सगळ्या व्हिडिओ इथून मुलं शूट करत आहेत, या प्रत्येकाच्या मोबाईलला मिळतील. फक्त एक काम करायचं आपलं.
शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. स्वस्ती.
गणनायकं गजमुख मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायक नमः. चिंतामणि केवलं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामानाञ्जन गुणसंस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्.
काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, देवाच लागत.
या पंढरपुरात, या पंढरपुरात जाई वाजत गाजत.